लिंबाचं आंबट गोड लोणचं. बघा, एकदम तोंडाला चवच येते. एकदम लोणचं जर खाल्लं तर एकदम छान वाटतं, मस्त वाटतं. आणि आता मार्केटमध्ये इतके छान छान लिंबू आलेले, अगदी पिवळसर कलरचे, तुम्ही बघू शकता, अगदी खाण्याची इच्छा होते. आणि आता त्या दिवशी मी माझ्याकडे चुकून जास्त लिंब आणले गेले, त्याच्यामुळे काय करायचं म्हणून ठरवलं की चला झटपट लोणचं आपण असं तयार करायचं आहे. इथे जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो माझ्याकडे लिंब आहे, पण लिंब बघा किती छान असे पिवळे आहे व त्याला एकही ठिकाणी डाग नाहीये. असेच लिंब आपल्याला घ्यायचे आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे व आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्याने आता स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्याला अजिबात पाणी राहता कामा नये. आता इथे मी छान असं पुसून घेत आहे. तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. बघा, बोलता बोलता आपले सगळे लिंब हे छान असे मस्त कोरडे पुसून झालेले आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फोडी करू शकता. मी एका लिंबाच्या 8 फोडी करणार आहे व त्यामधले आपल्याला सगळ्या ह्या बिया ज्या आहे ह्या काढून घ्यायच्या आहे, नाहीतर मग आपलं लोणचं हे कडू होईल. व्यवस्थित असं बी काढून घ्यायचं, म्हणजे फोडी कट करता करताच आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे, नाहीतर मग वेगळा वेळ देऊन आपल्याला बिया काढून घ्याव्या लागतील. अशा प्रकारे मी हे सगळे लिंब व्यवस्थित कट करून फोडी करून घेत आहे बघा. आणि सगळ्या लिंबांचे मी बिया काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला इथे छान एकदम मस्त असा मसाला तयार करायचा आहे घरगुती. तर इथे मी 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. त्यानंतर मी 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता इथे 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडे आपल्याला अर्धा चमचा आपल्याला मेथीदाणे घ्यायचे आहे व अर्धा चमचा आपल्याला इथे मिरे घ्यायचे आहे. आपला हा मसाला एकदम छान असा मस्त खमंग होईपर्यंत फक्त एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. एकदम खमंग वास येईपर्यंत आपल्याला अगदी थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हा मसाला छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. या मसाल्याने चव इतकी छान येते, आत्ताच वास इतका सुंदर सुटलेला आहे की बाय एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हा मस्तपैकी भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे व गार करून घ्यायचा आहे. मग इथे प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला आता हा गार होतोय तोपर्यंत आपल्याला इथे मी त्या लिंबाच्या ज्या फोडी आहे तिथे गॅसवर मी एक पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे व त्यावर जाळी ठेवून आपल्याला हे 20 ते 25 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे आपल्या लिंबाच्या फोडी. त्या वाफवून होत आहे तोपर्यंत इथे एका पॅनमध्ये मी अर्धा गूळ घेतलेला आहे, म्हणजे 1 कप गूळ घेतलेला आहे व अर्धा कप मी साखर घेतलेली आहे व त्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालून आपल्याला अगदी चिपचिप होईपर्यंत आपल्याला ही चाचणी बनवून घ्यायची आहे. एक तारी नाही किंवा दोन तारी नाही, एकदम अगदी आपल्याला हाताला मधासारखी एकदम चिपचिप वाटली पाहिजे असं आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे.
एकदम झटपट होणारं लोणचं आहे. असं नाही की आता उन्हात वाळवा किंवा काय, आपल्याला आता पावसाळ्याचा सीझन आहे, ऊन पण पडणार नाही, पण हे झटपट होणारं लोणचं आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे जरी केलं तरी एकदम वर्षभर टिकतं पण आणि खूप छान लागतं. बघा आता आपला हा मसाला जो आपण तयार केलेला आहे तो गार पण झालेला आहे व मिक्सर ग्राइंडमधून आपण एकदम छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम बारीक पण नाही, थोडंसं जाडसर राहायला पाहिजे इतपत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. व त्यामध्ये आपल्याला काही पावडरी मसाले टाकून घ्यायचे आहे. ते इथं मी लाल काश्मीरी पावडर टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा टाकलेले, 1 ते 1.5 चमचा. त्याच्यानंतर आपल्याला काळं मीठ घालून घ्यायचं आहे, याच्याने चव खूपच छान येते, एकदम मस्त चव येते. त्यानंतर नेहमीचं आपलं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे व थोडं आपल्याला हे कलोंजी घ्यायची आहे. कलोंजी आपल्याला अशी गरम करायची नाही किंवा काही नाही, अशीच व्यवस्थित मस्त हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम ऑथेंटिक पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि तसंच लागणार आहे आपल्याला. बघा आता हे छान आपला हा पाक तयार झालेला आहे, अगदी चिपचिप झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला तो पाहिजे आहे. आता इथे तयार झालेला आहे. तर या पाकामध्ये आपल्याला आपण जो मसाला केलेला आहे हा टाकून घ्यायचा आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने एकदम झटपट होणारं लोणचं आणि सगळ्यांना आवडणारं एकदम छान मस्तपैकी एकदम मस्त चव येते आपल्या ह्या लोणचाला आणि पटकन तयार होतं हे. आता बघा हे सगळा मसाला हा जो आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बस जास्त वेळ आपल्याला मिक्स करत बसायचं नाही. झाला. आता आपल्याला जे आपण वाफवून घेतलेल्या ज्या फोडी आहे त्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि 1 ते 2 मिनिटं आपल्याला फक्त हे हलवत राहायचं आहे, कारण आपल्या फोडी ह्या आपण आधीच वाफवून घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला वाफवून घ्यायच्या नाहीये. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, एकदम छान, अगदी लगेच खायची इच्छा होते आहे. आमच्याकडे तर लगेच तयार झाल्या झाल्या लगेच खायला घेतलं पण आहे आणि संपत पण आलेलं आहे. इतके छान अगदी मस्त झालेलं आहे हे लोणचं बघा. आणि अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला आली पाहिजे. आणि हे गार झाल्यानंतर पण अजून थोडासा घट्टपणा येणार आहे. आता हे व्यवस्थित गार झाल्यानंतर आपल्याला एकदम रिकाम्या बॉटलमध्ये एकदम छान मस्त अशी वाळवून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हिंगाची वाफ देखील त्या बॉटलला देऊ शकता, पण मी इथे एका बाउलमध्ये मी काढून तुम्हाला दाखवत आहे. बघा किती सुंदर असा घट्टपणा पण आलेला आहे, एकदम छान अशा फोडी मस्त दिसत आहे, एकदम कलर पण एकदम सुंदर आलेला आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा झटपट लोणचं छान होतं हे एकदम मस्त आणि जास्त काही मेहनतही घ्यावी लागत नाही, काही नाही. नाहीतर ते पारंपरिक पद्धतीने की उन्हात वाळवा, मग त्याच्यामध्ये नंतर साखर मीठ वगैरे घालून ठेवा 3-4 दिवस, असं काही प्रकार नाहीये आणि झटपट होतं. तर एकदा नक्की करून बघा. चला तर मग धन्यवाद.